सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
गंगापुरात निर्यात शुल्काचा फटका, 1300 रुपये प्रति क्विंटल भाव. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर बाजार समिती कांद्याचे भाव दिवसेंदिवस वाढण्याऐवजी घसरत असून भाववाढीच्या आशेने शेतकरी कांद्याच्या चाळीत किंवा तारांच्या पोतामध्ये साठवणूक करत असले तरी भाववाढ होत नसल्याने कांदा साठवला तर सडतोय आणि कमी भावात विकला तर डोळ्यात पाणी येतंय, अशी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. गंगापुरात निर्यात शुल्काचा फटका 1300 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजगी दिसून आली.
काय भाव झाला? हे काय भाव गेला? हा, कांद्याला भाव कमी झाले का? हा?
या बाजार समितीमध्ये व्यापारी आणि काही लिलाव करणारे कर्मचाऱ्यांमध्ये संगनमत असल्यामुळे व्यापाऱ्यांचा जास्त फायदा दिसून येत आहे. शेतकऱ्यांना कमी भाव मिळतोय.
जी लागवड केलेली आहे.
आणि आतापर्यंत काय लागवड करत होते दरवर्षी?
आम्ही दरवर्षी H4 लावत होतो.
मग यावर्षी वायवण का?
Y1 H4चा उतारा कमी झाला आणि लेबरचा प्रॉब्लेम येतो तिला.
आणि
उत्पन्न म्हणजे 50% पण येत नाही.
बरं.
बिघ्याला कमीत कमी 10 क्विंटल 11 क्विंटल यायला पाहिजे. मागच्या वर्षी मला 3 क्विंटलसुद्धा आली
नाही. आणि भावही मिळत नाही.
नाही. भाव तर राहतच नाही. 3 वर्षापासून भावच नाही.
नाही. नाही.
नाही,
खर्च भरमसाठ करावा लागत असेल.
खर्च तर आमच्या 2 पटच्या जातो ना खर्च.
अच्छा. आणि वेचणीलाही मजूर मिळत नाही.
हां, वेचणीसुद्धा डबलची लागते ना.
अच्छा.
5च्या ठिकाणी 10 मजूर लागतात आम्हाला
हं, हं, हं.
वेचणी.
आपल्या तालुक्यात मोठ्या प्रमाणावर जो कापूस लागवड, जशी केळी लागवड होते, तशी आपल्या तालुक्यात कापसाची लागवड मोठ्या प्रमाणावर होत होती.
बरोबर. हां, बरोबर.
आता कुठेतरी शेतकरी कापूस लागवडापासून लांब गेलेले आहे.
हां,
काय कारण असू शकतं?
फक्त उत्पन्न, भाववाढ आणि मजूर मिळत नाही, कारण काम होत नाही ना शेतकऱ्याचं पाहिजे तसं.
हां, अच्छा. बरोबर. आणि जे एक शेतकऱ्याला लागणारे जे फवारणी, खतं हे, त्याचा भाव
नाही ते तर आता बघा, आम्ही 800 ते 900पर्यंत मटेरियलची थैली होती. आता ती 1900 ब्लॅक. आणि आता तर या वर्षी तर आत्ता या अजून एक महिनासुद्धा पावसाला झाला नाही, युरिया भेटत नाही आम्हाला.
नाही.
नाही,
आणि एकीकडे सांगता की स्टॉक पण मोठ्या प्रमाणावर,
भरपूर आहे. घरपोच शेतीवर तुम्हाला, बांधावर तुम्हाला पूर्ण माल दिलेला जाईल सांगता ते, पण नाही देत, काहीच नाही.
परंतु तसं काहीच होत नाही. आणि शेतकऱ्यांना जे युरिया घ्यायला गेलं का त्याला काहीतरी
हा, त्याच्याबरोबर ते काही त्यांच्या भाषेमध्ये म्हणजे हां, लिंकिंग नाही, दुसरं काहीतरी देता.
लिंकिंग.
म्हणजे उदाहरणार्थ एक छोटीशी बॅग आहे काहीतरी 150 रुपयाची, 200 रुपयाची, ती घ्यावीच लागेल सक्तीने.
हां हां. घ्यावी. अच्छा अच्छा.
हां.
मग ना
म्हणजे ते शेतकऱ्यांना काही उपयोग नसताना.
काही नसताना आता ही माझी वायवण आहे. आता मी ती ती कदाचित घेतली बी तर H4 म्हणा किंवा मका दुसऱ्या पिकांसाठी कामात येईल ती, पण येला काय कामात येणार आहे ती?
हां. बरोबर बरोबर.
त्यासाठी मी युरिया सुद्धा टाकला नाही तिला.
हं.
10-26 दिलं आणि 10-26 सुद्धा 1950 2000पर्यंत घेतलं मी.
अच्छा. हे पूर्ण किती क्षेत्र आहे दादा आपलं?
माझे हे 10 बिघा शेती.
10 बिघा. आता निंदणी सुरू आहे.
निंदणी मला आता निंदायला जवळजवळ 100 ते 110 मजूर लागते इथं.
अच्छा.
कारण पाणी सुद्धा असं तुटकमुळे तण वाढतंय त्याचं.
म्हणजे ते निंदणीसाठी सुद्धा वाफ नाही आहे.
नाही नाही नाही, काही नाही,
त्याच्यामुळे पिकापेक्षा तण जास्त वाढतंय.
तण जास्त वाढलेलं आहे.
अच्छा अच्छा. काय नाव दादा आपलं?
छबीलाल केशव पाटील.
ओके.